हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. या ठिकाणी नुकतीच श्री संत नामदेव महाराजांची पालखी सोहळा या ठिकाणी दिंडी सोहळा प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये दाखल झालेला आहे. रिंगण सोहळा देखील परळी वैद्यनाथ नगरीमध्ये संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभान नाना आपल्यासोबत आहेत. नाना, काय सांगायचं आहे? अगदी हा सोहळा खरोखरच पृथ्वीतलावर स्वर्गी देखील असा सोहळा नाही, असा सोहळा आपण अनुभवलेला आहे.
होय, आज संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांची पालखी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परळीमध्ये त्याचं आगमन झालं आणि त्यांचं आगमन आणि दरवर्षीप्रमाणे या मार्केट कमिटीच्या या पटांगणामध्ये या रिंगण सोहळ्याचं आयोजन हरिभक्तपरायण आमचे स्नेही कोकाटे महाराज हे दरवर्षी करीत असतात आणि त्यांच्यामुळं आज जे भैयाजी असतील, आम्ही असताल, आज सतत 4 वर्षे झालं आम्हाला या संत नामदेव महाराज यांच्या या रिंगण सोहळ्याचं खरोखरच आम्हाला एक स्वतःची स्वतःला आम्ही असं धन्य झालो आम्ही या अभंगाप्रमाणे.
अरे वा,
खरंच याची देही येई डोळा, इथं आम्ही खरंच असं तल्लीन झालेलो आहोत की या वारकरी संप्रदायाला जे आज महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि या वारकरी संप्रदायामुळंच आज मी तर संबंध जे आज संस्कृती असेल, अगर हे आपलं जे वागण्याची जे जे आपल्याला जे घालून दिलेली प्रथा असेल ती खरंच वारकरी संप्रदायामुळं चांगली चालत आहे. त्याच्यामुळं मी या संत नामदेव महाराज यांची जे आम्हाला काही सेवा करण्याची संधी उपलब्ध झाली, मार्केट कमिटीला उपलब्ध करून दिली. भैयाजी असतील, आमचे सचिव आहेत, कोकाटे महाराज आहेत, गोविंद महाराज आहेत, दरवर्षीप्रमाणे आम्हाला ते याच्यामध्ये आम्हाला सामावून घेतात. ह्यातच आम्ही आमचं भाग्य समजतो, म्हणून या आम्हाला ह्याच्यात खरंच आम्ही धन्य झालेलो आहोत.
आपल्यासोबत बाजीराव भैया देखील आहेत. भैया, काय सांगायचं आहे? खरोखरच प्रत्येकजण या रिंगण सोहळ्यामध्ये नाचलेला आहे, आनंदाने फुगडी खेळलेली आहे, तुम्ही देखील फुगडीचा आनंद घेतलेला आहे.
विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेल्या असंख्य दिंड्या परळी आपल्या ज्योतिर्लिंग वैद्यनाथ नगरीतून मार्गक्रमण करत असतात.
अरे वा,
त्यातच श्री क्षेत्र नरसी नामदेव महाराज यांची पालखी, संत शिरोमणी नामदेव महाराजांची दिंडी आज ज्योतिर्लिंग वैद्यनाथ नगरीमध्ये आली. आणि हे चौथं वर्ष आहे की इथं आपण रिंगण सोहळा आयोजित करत असतो. आपले हरिभक्त परायण रामेश्वर महाराज कोकाटे आणि सबंध अखिल भारतीय वारकरी मंडळ यांच्या आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सहकार्यातून हे चौथं वर्ष आहे. आणि खरोखर आज संत नामदेव महाराजांची पालखी आली आणि आज वरुण राजासुद्धा आपल्या परळीमध्ये बरसलेला आहे.
अरे वा, म्हणजे
आणि परळी ही हरिहर भूमी म्हणून मानली जाते, म्हणजे इथं हरी पण आहे आणि हर पण आहे. आणि ही भागवत धर्माची पताका घेऊन नामदेव महाराजांची पालखी मार्गक्रमण केली आहे. सर्वांचा प्रवास सुखकर व्हावा आणि आम्ही सर्वजण ह्या भक्तिरंगामध्ये इथं रंगलोत आणि आज खरोखर आम्ही आनंदी आहोत आणि असाच आनंद आमचा आणि सर्वांचा आनंद द्विगुणित व्हावा हीच प्रभू वैद्यनाथ चरणी प्रार्थना करतो.
संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांचे चरण या ठिकाणी परळी वैद्यनाथ नगरीला लागलेले आहेत. त्या प्रभू वैद्यनाथ या ठिकाणी आणि संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांची या ठिकाणी भेट झालेली आहे आणि वरुण राजा देखील प्रसन्न झालेला आहे. अगदी बरसत आहे. खरोखरच रिंगण सोहळा अगदी मनमोहक असा, लहान थोर महिला पुरुष अगदी आनंदाने नाचून या ठिकाणी रिंगण सोहळा संपन्न झालेला आहे. महाराज, काय सांगावं वाटतं?
मी एकच सांगतो, श्री संत नामदेव महाराजांचा या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून रिंगण सोहळा होत आहे. खरोखरच आम्ही सर्व परळीकर भाग्यवान आहोत की नामदेव महाराजांचा सोहळा या परळीकरांना या ठिकाणी सुवर्ण संधी दिलेली आहे. जसं आळंदीमध्ये माऊलींचा सोहळा होतो, रिंगण सोहळा होतो, तो सोहळा आम्हाला परत परळीकरांना जाणं होत नाही प्रत्येक जणाला, पण या ठिकाणी परळीकरांसाठी हा सोहळा या ठिकाणी अखिल भारतीय वारकरी भजनी मंडळाच्या वतीनं आणि माझ्या आम्ही जे आहेत आमच्या अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या सर्व महिला मंडळ की आमच्या चेतनाताई असतील, आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा राधिकाताई जायभाये असतील आणि सर्व शाखा अध्यक्षा, उपाध्यक्षा, सर्व आमच्या शहराच्या शहराध्यक्षा सुरेखाताई मेनकुदे असतील, आमच्या सर्वांच्या महिलांच्या सहकार्यानं हा सारखा या सोहळा या ठिकाणी होत आहे. आमच्या डोळ्याचं पारणं या ठिकाणी आज फिटलेलं आहे. खरोखरच जसं आम्ही आळंदीला आहोत की काय असं या ठिकाणी आम्हाला वाटत आहे. ही जागा जी आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून दिलेला आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभान नाना मुंडे आणि आमचे नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं खूप आम्हाला सहकार्य असतं. आणि विशेष म्हणजे मला ज्यांचा आभार मानायचा आहे, आमचे जीवनाना शिंदे आहे, त्यांनी अहोरात्र या ठिकाणी आमच्या संगत आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जीवनाना शिंदे असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वैजनाथ सोळंके साहेब असतील, यांनी त्यांनी या रिंगण सोहळ्यासाठी असे पाणी मारायचं देखील काम केलं, झाडून काढायचं काम केलेलं आहे. असं या ठिकाणी कार्य एक आम्ही काही करू शकत नाही, फक्त मी नियोजन या ठिकाणी करणार आहे. पण माझी एक विनंती आहे नाना आणि भैया साहेबाला माझी विनंती आहे, धनंजय मुंडे साहेब आमचे हृदयस्थान आहेत, पालकमंत्री आहेत, आमचे मंत्री आहेत, मी साहेबाला एक या माध्यमातून विनंती करतो, हा रिंगण सोहळा आपल्या माध्यमातून व्हावा. का तर मी एक छोटा आहे आणि मी या ठिकाणी मी पुरणार नाही, मला खूप काय काय करायचं आहे. फक्त मी या ठिकाणी काही कारण आम्हाला जे लागतं पैसा लागतो तो पैसा आमच्यापासून नाही. नानाने या ठिकाणी सांगितलं या ठिकाणी लिंबू सरबताची सोय केली, हे खूप आम्हाला आमच्यासाठी खूप मोठं आहे असं सहकार्य, कारण हे टेज आहे मग या ठिकाणी खूप मोठं झाला पाहिजे.
म्हणजे हा रिंगण सोहळा आणखी मोठा झाला पाहिजे.
आणि आम्हाला एक खूप अपेक्षा आहेत की या परिसरामध्ये माऊलींचा गजानन महाराज दिंडीचं बॅनर लागलं पाहिजे. हेच आम्हाला मी करू शकत नाही. आमचे सचिव रामदास साहेब आहेत, मी भैयासाहेबाला आणि नानाला विनंती करतो, मी साहेबाला एक माझी विनंती आहे, पण दोघांच्या माध्यमातून हा सोहळा खूप मोठा होणार आहे. परळी शहरामध्ये निघताना आपण जर बॅनर लावले, परळी शहरामध्ये जर आपण याचे प्रचार केला तर मला वाटत नाही की अशी इथं जागा पुरणार नाही, एवढं आहे. आपण पाहिलं कुठे बॅनर नाही, कुठे काही नाही, एकला मी काही करू शकत नाही, पण मी भैयाला आणि नानाला आणि वैद्यनाथ सोळंके आणि साहेबांना आपण करावं, हा सोहळा आपल्या हातात आपण घ्यावा, मी करा तयार आहे. फक्त आम्हाला जे काय पैसा कमी पडतो ते जास्त लागत नाही, हां, आर्थिक सहाय्य आम्हाला ते द्यावं, कारण आम्हाला मी सरळ माणूस आहे असं आहे.
आर्थिक आहे.
मी भयांना शब्द दिलेला आहे.
बघा, करण्याची धमक लागते, करून घेणारा तो पांडुरंग आहे. निश्चितच या ठिकाणी पांडुरंगाच्या आशीर्वादानं हा सोहळा संपन्न झालेला आहे. बघा या ठिकाणी महाराज या ठिकाणी बंडोपंत महाराज देखील आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगायचे आहे?
पंढरीची वारी जयाची कुळी, त्याची पायधुळी लागो मज. खरोखरच आज अनेक दिंड्या विदर्भापासून येणाऱ्या आणि श्रीसंत नामदेवरायांची मुख्य दिंडी जे पांडुरंगरायाचे प्रेम भांडारी आणि ते प्रेम आज या श्रीक्षेत्र परळी नगरीमध्ये आणि पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथ प्रभूंच्या अगदी निकट आणि जगमित्र नागो महाराजांच्या निकट समीप सगळ्यांना आनंद देणारी ही दिंडी आणि हा रिंगण सोहळा आमच्या या परळी क्षेत्रामध्ये होतोय. सगळ्या दिंड्यातील वारकऱ्यांचे पाऊलं इथं लागली. आदरणीय नाना असतील कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आणि आमचे आदरणीय फार गोड व्यक्तिमत्व आमचे भैयासाहेब धर्माधिकारीजी नगर परिषदचे अध्यक्ष, या सोहळ्यासाठी ही मान्यवर मंडळी आर्थिक सहाय्य, कारण धर्माला आर्थिक सहाय्य करण्यासाठी राजसत्ता मजबूत असावी लागते आणि ती राजसत्ता आणि त्यांचा वरदहस्त असल्यानंतर आमचे आदरणीय हरिभक्तपरायण रामेश्वरजी महाराज कोकाटे या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम इथं राबवित असतात. परळीकरांना फार मोठा आनंद, आज घराघरातून माणसं इथं आली, इथं जागा पुरत नव्हती. हा सोहळा अजून मोठा झाला पाहिजे आणि परळीकरांना खरंच वारीच्या वाटेवर माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे जसे सोहळे होतात तसा नामदेवरायांचा सोहळा परळीत झाला पाहिजे, ही सदिच्छा व्यक्त करून सर्व संत महंतांच्या चरणी नम्र होऊन थांबतो. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी पांडुरंगाला काय साकडं घालायचं आहे? कारण वरुण राजा देखील बरसलेला आहे, अगदी आनंद आहे. परळीकरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, रिंगण सोहळा झालेला आहे. काय साकडं घालायचे पांडुरंगाला?
निश्चितच आज नरसी नामदेव यांची आज परळी शहरामध्ये दिंडी आली आणि आज निसर्गानं या ठिकाणी वरुण राजानं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गेले 15-20 दिवस झालं शेतकरी राजा चिंतेत होता. त्यांनी आपलं या ठिकाणी बी पेरलेलं आहे आणि धान्य थोडं थोडं उगवलेलं आहे पीक आणि पावसाची वाट बघतंय आणि ते वाळत चाललेलं पीक निश्चितच या वरुण राजाच्या आगमनानं, या नामदेवरायाच्या दिंडीच्या आजच्या आगमन सोहळ्यानं निश्चितच परळीकर सुखावलेले आहेत. आणि आज निश्चितच परळी वैद्यनाथाची नगरी आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थक्षेत्र परळीचं आहे आणि निश्चितच या विदर्भा साईडकडून, परभणी साईडकडून येणाऱ्या सर्व दिंड्या वैद्यनाथाचं दर्शन घेऊन पंढरपूरकडे जात असतात आणि जात असताना निश्चितच परळीमध्ये एक सांप्रदायिक वातावरण या ठिकाणी आमचे रामेश्वर महाराज कोकाटे वारकरी संप्रदायाचे त्यांच्या माध्यमातून गेले 3 वर्ष या ठिकाणी रिंगण सोहळा होतोय आणि त्या रिंगण सोहळ्याला परळीकर साथ देत आहेत. निश्चितच परळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी सूर्यभान नाना मुंडे त्यांचे सचिव या ठिकाणी निश्चितच सहकार्य करतात, ग्राउंड उपलब्ध केलेलं आहे, या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था करतात वारकऱ्यांची. तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी हेही या ठिकाणी या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेत असतात. निश्चितच माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रयत्नामधून या ठिकाणी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या मोठ्या प्रमाणामध्ये हा रिंगण सोहळा होईल. यासाठी भैयाजी, सूर्यभान नाना, आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं साहेबांना विनंती करू की परळीमध्ये रिंगण सोहळा एक मोठा, जे की रामेश्वर महाराज कोकाटे यांचं स्वप्न आहे की एक छोटेखानी त्यांनी सुरू केलेला हा रिंगण सोहळा याला मोठं स्वरूप कसं आणता येईल आणि ते निश्चितच परळीच्या वैद्यनाथाच्या नगरीमध्ये एक रिंगण सोहळ्याचं मोठं स्वरूप आणण्यासाठी मी या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना आम्ही सर्वजण मिळून विनंती करू. आणि निश्चितच साहेब संप्रदायाला कधी साथ देत असतात. वैद्यनाथाचं हे पंचम ज्योतिर्लिंग आहे, या तीर्थक्षेत्राचा नावलौकिक झाला पाहिजे, परळीचं नगरी ही पवित्र राहिली पाहिजे, यासाठी नामदार धनंजय मुंडे साहेब सदैव प्रयत्नशील असतात आणि संप्रदायाचं वातावरण तेवत ठेवण्यासाठी निश्चितच आम्हाला नामदार माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब साथ देतील एवढं तुम्हाला वचन देतो.
अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख आपल्यासोबत आहेत चेतनाताई गौरशेटे. ताई, काय सांगायचं आहे, आपण या ठिकाणी फुगडी खेळून अगदी आनंदानं हा रिंगण सोहळा, संत नामदेव महाराजांची जे पालखी सोहळा आहे, दिंडी सोहळा आहे, त्यामध्ये रिंगण सोहळा खरोखरच एक मनमोहक सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
या ठिकाणी आपण म्हणतोत ना, सांडोनी आळस लाज अभिमान करावे भजन प्रेमानंदे, या अभंगाच्या गाथ्यातील अभंगाप्रमाणे सर्व महिला भजनी मंडळ या ठिकाणी नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन अगदी या ठिकाणी फुगडी खेळणं, गवळण अभंग भारूड सादर करणं, हे असे विविध उपक्रम या तर कार्यक्रमात होतातच, पण यापूर्वीही किंवा यानंतरही सर्व कार्यक्रम हे अखिल भारतीय वारकरी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण रामेश्वर महाराज कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी भजनी मंडळाचा संपर्क जास्तीत जास्त वाढवत असतो. केवळ या ठिकाणी नामस्मरण व्हावं, देवाचं नामस्मरण घेण्यात यावं आणि त्याच्यातून धार्मिक वृत्ती निर्माण होते आणि धार्मिक वृत्तीतून एक चांगला संस्कारी वृत्तीने जो समाज आहे तो तयार होतो. त्यासाठी महाराज प्रयत्नशील असतातच आणि जास्तीत जास्त संघटन कसं होईल आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतो. आज आमच्या या ठिकाणी 3 ते 4 हजार महिलांचं संघटन या ठिकाणी झालेलं आहे. परळीतच नव्हे तर तालुका लेवलवर या ठिकाणी आम्ही संघटन अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.